ओके मित्रांनो, सर्वात अगोदर Be a smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण ullas ॲपमध्ये निरक्षर लोकांचे सर्वेक्षण कशा पद्धतीने करायचे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन घेतली होती. या व्हिडिओमध्ये भरपूर शिक्षकांची कमेंट आले, त्यांना जे प्रॉब्लेम आले होते ते प्रॉब्लेम त्यांनी तिथं डिस्कस केले आहेत. त्या प्रॉब्लेमच्या अनुसरून सोल्युशन देण्यासाठी आजचा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. ओके, त्यातला पहिला प्रॉब्लेम, बहुतेक शिक्षकांचे लॉगिंग होत नाही आहे, त्यांना OTP येतो पण OTP टाकल्यानंतर सुद्धा लॉगिंग होत नाही आहे. तर मित्रांनो, असा प्रॉब्लेम का निर्माण होतो? एकाच वेळेस अनेक लोक जेव्हा पोर्टलवर काम करायला येतात तेव्हा पोर्टलवर जास्त लोड आल्यामुळे ही परिस्थिती निर्माण होते. म्हणून असा प्रॉब्लेम तुम्हाला फेस झाला तर काय करावं, रात्री उशिरा किंवा पहाटे लवकर उठून आपले जे काम आहे ते करून बघा, 100% ॲप सुरळीतपणे चालू असते. ओके, त्यानंतर दुसरा एक पर्याय आहे, त्याला आपण गुगलवर जाऊया. गुगलवर गेल्यानंतर या पद्धतीने सर्च बॉक्समध्ये NILP portal या पद्धतीने टाईप करून सर्च करा. सर्च केल्यानंतर सर्वात अगोदर ही वेबसाईट आलेली आहे. या वेबसाईटला क्लिक केले की आपण यांच्या लॉगिन पेजला जाणार आहोत. इथून वेबसाईटद्वारे सुद्धा आपण आपल्या निरक्षरांची माहिती या पोर्टलवर भरू शकतो, ते जे काम आहे सर्व काम इथं करू शकतो. ओके, इन केस भविष्यामध्ये ॲपमध्ये काही प्रॉब्लेम आला तर वेबसाईटने सुद्धा आपण या पद्धतीने माहिती भरू शकतो. त्यानंतर दुसरा आणि सर्वात जास्त विचारलेला प्रॉब्लेम म्हणजे ॲपमध्ये निरक्षरांची जी माहिती भरली त्यात कशा पद्धतीने बदल करायचा, चेंज करायचा, त्याला एडिट कशा पद्धतीने करायचं, चुकीची माहिती कशा पद्धतीने दुरुस्त करायची. त्यासाठी बघा, ॲपमध्ये जेव्हा आपण लॉगिन करतो, लॉगिन केल्यानंतर या ठिकाणी मॅनेज रेकॉर्ड या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आतापर्यंत आपण जेवढे निरक्षरांची माहिती भरली ती सर्व माहिती इथं डिस्प्ले होईल. यापैकी ज्या कुटुंबाची ज्या निरक्षरची माहिती आपल्याला दुरुस्त करायची, एडिट करायची, त्या ठिकाणी आपण क्लिक करूया. या पद्धतीने सदर निरक्षरच्या पूर्ण कुटुंबाची माहिती इथं ओपन होईल. आता या ठिकाणी बघा, आपल्याला फॅमिली मेंबर्स त्या ठिकाणी समोर बघा एक एडिट करण्यासाठी पेन्सिलचा लोगो दिसत आहे, त्या लोगोला क्लिक केलं की आपण इथं एडिट करू शकतो. ओके, आता इथं क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या पद्धतीने बघा, आता आपण ज्या ठिकाणी आपल्याला बदल हवा आहे तिथं आपण कर्सर नेऊन टाईप करू शकतात आणि बघा इथं नावामध्ये आता हळूहळू बदल आपण करत आहोत. याच पद्धतीने आपण वडिलांचे नाव, आईचे नाव, मेल फिमेल, आपली आयडेंटिटी नंबर इत्यादी सर्व माहिती या निरक्षरांची आपण या पद्धतीने बदलू शकतो. ओके, सर्व माहिती दुरुस्त केल्यानंतर सर्वात खाली इथं बघा अपडेट हे बटन आलेले आहे, या बटनाला आपण क्लिक करूया. त्यानंतर आपल्याकडनं एक कन्फर्मेशन मागणार आहे, आर you sure, इथं यस या बटनावर क्लिक करा. त्यानंतर इथं बघा आपली माहिती सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. ओके, याच पद्धतीने ullas App अंतर्गत यापुढे कोणताही प्रॉब्लेम आला तर त्याच्या प्रत्येक प्रॉब्लेमचे सोल्युशन या चॅनलमार्फत आपल्याला मिळणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून घ्या. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.